सार्वजनिक शौचालयात नेऊन अल्पवयीन मुलावर लैंगिक अत्याचार केल्याप्रकरणी दोषी ठरवत इचलकरंजी येथील जिल्हा व सत्र न्यायाधीश एम आर नेर्लेकर यांनी पोपट धोंडीराम जगताप, वय पस्तीस, राहणार सिद्धार्थनगर कबनूर याला वेगवेगळ्या कलमामध्ये तीस वर्षे सश्रम कारावास आणि वीस हजाराचा दंड ठोठावला. दंड न भरल्यास बत्तीस दिवस सश्रम कारावासाची शिक्षा सुनावली आहे. सरकार पक्षातर्फे ॲडव्होकेट एन एच मोहिते पाटील यांनी काम पाहिले. या सर्व शिक्षा एकत्रच भोगायच्या आहेत. या घटनेची पार्श्वभूमी अशी, पोपट जगताप हा परिसरातील एक खानावळीत जात होता. त्यातूनच वीस सप्टेंबर दोन हजार वीस रोजी पोपट हा पीडित मुलाला शौचास जाण्याचे कारण सांगत घेऊन गेला. शौचालयात त्याने मुलाचे तोंड दाबून धरून त्याच्याशी अनैसर्गिक कृत्य करत लैंगिक अत्याचार केले. या प्रकरणी पीडित मुलाच्या आजीने शिवाजीनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. पोलिसांनी इचलकरंजी येथील जिल्हा सत्र न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केले होते. या प्रकरणाची सुनावणी होऊन न्यायालयाने पोपट जगताप यास दोषी ठरवत भारतीय दंडविधान कलम तीनशे सत्याहत्तर अन्वये पाच वर्षे सश्रम कारावास व पाच हजार रुपये दंड आणि दंड न भरल्यास आठ दिवस सश्रम कारावास, बालकांच्या लैंगिक अत्याचारापासून संरक्षण अधिनियम सन दोन हजार बाराचे कलम चार अन्वये दोषी ठरवून वीस वर्षे सश्रम कारावास व दहा हजार रुपये दंड, दंड न भरल्यास पंधरा दिवस सश्रम कारावास, कलम आठ अन्वये तीन वर्षे सश्रम कारावास, तीन हजार रुपये दंड, दंड न भरल्यास पाच दिवस सश्रम कारावास, कलम बारा अन्वये दोन वर्षे सश्रम कारावास, दोन हजार रुपये दंड, दंड न भरल्यास चार दिवस सश्रम कारावास अशी शिक्षा ठोठावली.